अंगावर मळके कपडे, डोक्यावर भलं मोठं गाठोडं आणि तोंडावर पडलेल्या सुरकुत्या. हा अवतार पाहून त्याला मेट्रोतून प्रवास करण्यास नाकारलं. त्यानंतर सोशल मीडियावर सुरू झाला नाराजीचा सूर. स्क्रीनवर पाहत असलेला फोटो तुफान गाजतोय. या संदर्भातील घटनेचा व्हिडिओही समोर आलाय.
ನಾವು ಮೆಟ್ರೋದಲ್ಲಿ ಬಂದಿದೀವಿ. ಇವ್ರನ್ನ ಮೆಟ್ರೋದೊಳಗೆ ಬಿಡ್ತಿಲ್ಲ, ಯಾಕಂದ್ರೆ ಇವ್ರದ್ದು ಡ್ರೆಸ್ ಗಲೀಜಿದೆ ಅಂತ. ಬ್ಯಾಗಲ್ಲಿ ಏನಿಲ್ಲ, ಬ್ಯಾಗಲ್ಲಿ ಬಟ್ಟೆಗಳಿದಾವೆ. ಏನಿಲ್ಲ ಸರ್, ಎಲ್ಲ ಸರ್ಚ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
डोक्यावर भलं मोठं गाठोडं, मळकं धोतर आणि शर्ट घातलेली ही व्यक्ती एका मेट्रो स्टेशनवर आली. त्यानंतर त्याने मेट्रोचं तिकीटही काढलं. मेट्रोतून प्रवास करण्यासाठी तो मेट्रोत एंट्री घेणार होता, पण तितक्यात मेट्रोच्या सुरक्षा रक्षकांनी त्याला अडवलं आणि मेट्रोतून प्रवास करण्यास त्याला नकार दिला. कारण काय, तर त्याचे अंगावरील मळके कपडे. या व्यक्तीला नकार देताच इतर प्रवाशांनी प्लॅटफॉर्मवर एकच गोंधळ घातला. प्रवाशांनी थेट सुरक्षा रक्षकांनाच झापलं. मेट्रो फक्त VIP लोकांसाठीच आहे का, असा सवाल एका व्यक्तीनं अधिकाऱ्यांना विचारला. त्यानंतर प्रवाशी आणि अधिकारी एकमेकांना भिडले.
ಇಷ್ಟೊತ್ತು ನಮಗೆ ಕಾಯಕ್ಕಾಗಲ್ಲ, ನಾವು ಹೋಗ್ಬೇಕು. ಆಲ್ರೆಡಿ ಬಂದು 15 ನಿಮಿಷ ಆಯ್ತು ಇಲ್ಲಿ.
हा व्हिडिओ नेमका कुठला आहे आणि ही व्यक्ती कोण? ही घटना बंगळुरूत घडली आहे आणि हा व्हिडिओ बंगळुरूमधील राजाजीनगर मेट्रो स्टेशनवरचा आहे. पण अंगावर मळके कपडे घातलेली ही व्यक्ती कोण, असाही प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर ही व्यक्ती एका सामान्य घरातील असून तो एक शेतकरी आहे. भारत देश कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि याच पोशिंद्याला मेट्रोतून प्रवास नाकारणं म्हणजे सगळ्यात मोठं दुर्दैव. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर मोठी खळबळ माजली. नेटकऱ्यांनी सुरक्षा रक्षकांवरती संताप व्यक्त केलाय. एका शेतकऱ्यासोबत गैरवर्तवणूक केल्यामुळं संबंधित कर्मचाऱ्यावर कारवाईची मागणी करण्यात आली. त्यानंतर BMRCLच्या व्यवस्थापकीय संचालकांनी तातडीने कारवाई करत कर्मचाऱ्यांची हकालपट्टी केली आहे.
ನಾವು ಮೆಟ್ರೋದಲ್ಲಿ ಬಂದಿದೀವಿ. ಇವ್ರನ್ನ ಮೆಟ್ರೋದೊಳಗೆ ಬಿಡ್ತಿಲ್ಲ, ಯಾಕಂದ್ರೆ ಇವ್ರದ್ದು ಡ್ರೆಸ್ ಗಲೀಜಿದೆ ಅಂತ. ಆಗಲ್ಲ ಸರ್.
ಅವರು ಗಲೀಜಿರ್ಲಿ, ರೈತರು.
ಇಷ್ಟೊತ್ತು ನಮಗೆ ಕಾಯಕ್ಕಾಗಲ್ಲ, ನಾವು ಹೋಗ್ಬೇಕು. ಆಲ್ರೆಡಿ ಬಂದು 15 ನಿಮಿಷ ಆಯ್ತು ಇಲ್ಲಿ.
चुकीच्या पद्धतीने एका शेतकऱ्याला वागणूक देणे, त्याच्याशी उद्धटपणाने बोलणे आणि मेट्रोतून प्रवास नाकारणे हे कितपत योग्य आहे, असे एक ना अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. Bureau report, Saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.